दिलेला आहे आणि त्यांच्यासाठी पक्षाने जे जे शक्य होईल ते केलेलं आहे. मागच्या वर्षी जर आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर सुधाकर बडगुजरांचा एक व्हिडिओ सलीम कुत्ताच्या पार्टीतला व्हायरल झाला होता. त्याही वेळेला पार्टीने त्यांची भूमिका समजून घेत त्यांच्या कठीण काळामध्ये त्यांना जेवढं शक्य आहे तेवढा मॉरल इमोशनल सपोर्ट करायचा प्रयत्न केला होता. परंतु आत्ता काहीतरी 2-3 दिवसांपूर्वी त्यांचं देवेंद्रजींच्या सोबतची एक मीटिंग झाली. मला असं वाटतं की कदाचित त्यांच्याकडे ती पद्धत असावी, आधी सगळे आरोप करायचे आणि नंतर माणसाला एका दबावात घ्यायचं, ब्लॅकमेल करायचं, प्रेशराईज करायचं आणि मग आपल्या सोबत घ्यायचं. आता बडगुजरांचा काय निर्णय ठरला हे मला माहीत नाही अजून, परंतु मला निश्चितपणे असं वाटतंय की बडगुजरांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणामध्ये आणि त्यांच्या मुलाची सुद्धा एक केस आहे, या सगळ्यांमध्ये कदाचित खूप जास्त प्रेशर वाढत असावं, ज्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक कुणीतरी पक्षविरोधी कारवाया करायला सांगत असेल किंवा काही वेगळा निर्णय घ्यायला सांगत असेल. आणि ह्याच सगळ्या गोष्टी संघटनेच्या निदर्शनास असल्यामुळे संघटनेतून त्यांच्यावरती ही एक शिस्तभंगाची कारवाई केलेली आहे.
राजकीय दबावापोटी त्यांनी हे काम केले. हा, बोला ना.
नाही, आता त्या एक एक गोष्टी आपल्याला स्पष्ट होतील. अजून म्हणजे त्यांचा स्टँड आपल्याला नेमकं कळलेला नाही. मला वाटतं 2-3 दिवसात तो स्टँड कदाचित क्लिअर होईल आणि तो क्लिअर झाल्यावर आपल्याला अजून व्यवस्थितपणे मांडणी करता येईल. पण मला जे माहिती आहे, कारण त्या प्रकरणात मी स्वतः होते, म्हणजे सलीम कुत्ताचं जेव्हा प्रकरण झालं आणि सलीम कुत्ताच्या संबंधाने बडगुजरांवर प्रचंड आरोप झाले होते, त्यावेळेला मीच स्वतः नारायण राणे आणि त्यांच्या पोरांचे अनेक व्हिडिओज आणि फोटोज मी शेअर केले होते आणि माध्यमांना दाखवले होते. तर असू शकतं की हे जे काही अंडरवर्ल्डचे जे काही संबंध आहेत त्याच्याशी संबंधित काही गोष्टी असतील की ज्या बडगुजरांवर प्रेशराईज करण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून वापरल्या जातील.
प्रकाश महाजन असं म्हटलेले आहेत की सिल्वर ओकवरती जायला ठाकरेंना वेळ आहे, दिल्लीत सोनिया गांधींची भेट घ्यायला वेळ आहे, मात्र युतीसाठी, ठाकरे बंधूंच्या युतीसाठी जर आदित्य ठाकरे टीव्हीवर न बोलता थेट कृष्णकुंजवर जाऊन किंवा शिवते जाऊन भेट घेतली तर योग्य होईल.
हे बघा, आमच्याकडून अनिल परब साहेबांनी स्पष्ट केलं, सन्मान्य Sanjay Raut साहेबांनी स्पष्ट केलं, मी याच्यावर बोलले, माझ्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की मी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायला तयार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रकाश महाजनजीच स्वतः म्हणालेले आहेत की दोघे भाऊ आहेत, दोघांकडे एकमेकांचे मोबाईल नंबर आहेत, त्यांना कुठल्याही तिसऱ्या मध्यस्थाची गरज नाही, जेव्हा कधी वाटेल ते मोबाईल उचलतील आणि एकमेकांशी बोलतील. परंतु हे मनसेच्या लोकांकडून जे असे स्टेटमेंट येत आहेत ते अपेक्षित नाही आहेत आम्हाला. परंतु तरी सुद्धा म्हणजे अगदी आत्ता सुद्धा आमची जेव्हा चर्चा चालू होती तर मी असं म्हटलं आत की सर हे असं काहीतरी बाहेर चर्चा चालू आहे, तेव्हा ते सुद्धा म्हणाले की आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये, त्यांनी ठरवायचं आहे, ball is in their court. आता त्यांच्या कोर्टात चेंडू आहे, आम्ही आमच्याकडून आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. सो मला वाटतं की याचा निर्णय मनसे अध्यक्षांनी घ्यायचा आहे. पण मनसे अध्यक्षांनी म्हणजे पक्षप्रमुख श्रीमान राज ठाकरेजी यांनी बोलण्याच्या आधी त्यांच्याकडे जे ह्या सगळ्या जसे नॉइझी चर्चा होती ती थोडी टाळणं गरजेचं आहे असं वाटतं.
शिवसेनेचे शिंदे यांच्या पदाधिकाऱ्यांची आणि मनसे यांच्या वारंवार बैठका होत आहेत, त्यांच्या युतीची चर्चा पुढे सरकली असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे.
<laughs> त्यांचं काय काय होतंय मला काही कळत नाहीये, कारण काल त्यांची एक बैठक सन्माननीय अजितदादांच्याही सोबत झालेली होती आणि अजितदादांच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे की दादा आम्हाला काही काम करू देत नाहीयेत किंवा दादा आम्हाला काही निधी देत नाहीयेत. अशाच कारणांवरून ते आधीही त्यांच्या रुसवे फुगवे चालू होते. त्यामुळे सध्या नेमकं शिंदेंचं काय चाललंय किंवा शिंदेंना खिचगिंतीतही धरलं जातंय की नाही अशी शंका निर्माण व्हायला वाव आहे. कारण जिथे मनसेची चर्चा होतीये, रोज माध्यमांच्या सगळ्या लाईमलाईटमध्ये दादा आणि दादांचे लोक दिसतायत, तिथे शिंदे मात्र गायबच आहेत. आणि शिंदेंची एखादी इक्का दुक्का बातमी आली तरी ती बातमी शिरसाटांचा प्रॉब्लेम काय झाला किंवा अजून कोणाचा प्रॉब्लेम काय झाला, या सगळ्या निगेटिव्ह बातम्या जास्त चालू आहेत. म्हणजे नेमकी शिंदेंची चेपाचेपी सुरू झालेली आहे का भाजपाकडून असं म्हणायला नक्की वाव आहे.
काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आहेत, कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा कुठेतरी मोठा भाऊ आहे, त्याचबरोबर जो शिंदे गट आहे हा कुठेतरी लहान भाऊ असल्याचं बोललं जातंय, ते कमी जागा घेतील असं बोललं जातंय, बीजेपी जास्त जागा घेतील बीएमसी मध्ये.
नाही, ते शिंदेंनी स्वतः आत्मचिंतन करावं.
दीपेश.
म्हणजे जे आनंद दिघे म्हणत होते एकनाथ कुठे, एकनाथ एकनाथ कुठे आहे, तर कुठे आहे, कुठे आहे एकनाथ शिंदेची शिवसेना, हे एकनाथ शिंदेंनी स्वतःला विचारावं. म्हणजे जी भाजपा केव्हाही मुंबईच्या निवडणुका लागल्यानंतर भाजपा छोटा भाऊ शिवसेना मोठा भाऊ म्हणत होती, ती भाजपा आता डंके की चोट पर जर सांगत असेल की शिंदेची शिवसेना छोटा भाऊ आणि आम्ही मोठे भाऊ आहोत, तर मग शिंदेंनी खरंच बाळासाहेबांचा सन्मान वाढवला की घटवला? खरंच बाळासाहेबांचा तो जो बाणा आहे तो बाणा शिंदे आणि शिंदेच्या लोकांच्या ठाई आहे का, हेही विचार करायला वाव आहे.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी बडगुजर यांच्यावर टीका केली, भाजपवर टीका केलेली आहे. आधी आरोप करायचे आणि नंतर त्याच व्यक्तींना पक्षात घ्यायचं अशी काही त्यांच्याकडे व्यवस्था आहे का असं म्हणत त्यांनी सवाल उपस्थित केला.